सूनेला मत द्या असं भावनिक आवाहन करणाऱ्या सुप्रियाताईंसाठी प्रचार करणाऱ्या भावंडांना इशारा देणाऱ्या अजितदादांना शरद पवारांनी आपल्या खास शैलीत प्रत्युत्तर दिलंय. पुण्यात आज शरद पवारांची पत्रकार परिषद झाली, त्यावेळी त्यांनी अजितदादांनी केलेल्या आरोपावर पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. बघूया.
कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं. अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंसं नाही रे वाटलं.
मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात, मनस्थितीत आहेत.
अ, उपमुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, अ, लेकीला निवडून दिलं, अ, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्यात चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आण- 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 आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा होता. ते बोलताना असं म्हटले की अं, माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाही, मात्र या निवडणुकीत माझी भावंड पायाला भिंगरी लावून
हे अजिबात खरं अजिबात खरं नाही. माझ्या कुटुंबामध्ये निवडणूक आल्याच्या नंतर ती माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात.
ते असंही म्हणले की मी तोंड उघडलं तर फिरणं अवघड होईल भावंडांना.
मला
नाही, भावंड भावंड.
असं आहे की माझ्या कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय, शिक्षण या सगळ्या गोष्टी मला आणि जगाला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची चिंता आम्हा कोणाला नाही.
एक आणखी रिफ्ट जो दिसतोय तो या सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी एक फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, ज्याच्यात दादांचे खासगी कारखाने जे आहेत त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले, त्याच्यावरच्या चौकशा हेच त्यांच्या पलीकडे जाण्याचं कारण होतं का भाजपसोबत, असे काही प्रश्न उपस्थित केलेले होते.
मी काही वाचलं नाही, मला माहिती नाही, माहिती जरूर घेईन मी. असं असं काही असं
साहेब, विजय प- शिवतारेंनी जी काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजितदादा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले. विजय शिवतारेंनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले. माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केलं याचं मला वाईट वाटतं.
काय काय त्यांना कुणी सांगितलं असेल एखाद्या राजकीय पक्षाने तर चुकीचं काय? असे निर्णय कोणाला खुश करण्याच्यासाठी घ्यायचे असतात का आपल्या राजकीय पक्षाच्या सोयीसाठी घ्यायचे असतात?